नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुधीर सर आपल्या या इन्फिनिटी क्लासमध्ये तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ज्या होणाऱ्या एक्झाम आहेत, आपल्या भूमिलेख असेल, कुठलीही एक्झाम असेल, त्या टॉपिकमध्ये त्या एक्झाममध्ये असा कोणताही प्रश्न नाही की त्या अनुषंगाने आपल्याला आज ह्या टॉपिकच्या संदर्भा अनुषंगाने आज आपल्याला ह्या टॉपिकमधले सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे प्रश्न कुठलाही असो, म्हणजे एक्झाम कुठलीही असो, त्याच्यामध्ये आपल्याला कर्ता आणि कर्म याच्यावर प्रश्न असतो म्हणजे असतो, हे लक्षात ठेवा. आता कर्ता आणि कर्म काय हे कळलं पाहिजे तुम्हाला, कारण ह्याच्या अनुषंगाने आपल्याला भरपूर गोष्टी आपल्याला हा टॉपिकचा जो कन्सेप्ट आहे तुम्हाला चार पाच ठिकाणी एक आपल्याला मदत करतो. टॉपिक म्हणजे कसं, पहिला प्रश्न असतो तुमचा, बघा पहिला आहे वाक्यातला, दिलेल्या वाक्यातला पहिला पॉईंट लक्षात ठेवा, दिलेल्या वाक्यातला कर्ता ओळखा, पहिला प्रश्न असतो कर्ता ओळखा, किंवा दिलेल्या वाक्यातला कर्म ओळखा असा पण प्रश्न असतो. ओके, समजते? चला नंतर तसंच ओके तसंच तुम्हाला आहे दिलेल्या वाक्यातलं बघा वाक्यांचा प्रकार विचारतात. वाक्यांचा प्रकार म्हणजे काय, कर्तरी वाक्य आहे, सॉरी सकर्मक वाक्य आहे की अकर्मक वाक्य, हे असं आपल्याला विचारलं जातं. तसंच आपल्याला वाक्याचा ओके क्रियापदाचा प्रकार विचारला जातो. ओके, समजून घ्या, म्हणजे हा एवढा टॉपिक महत्त्वाचा आहे आणि म्हणून हा टॉपिक लक्षात ठेवायचा. आणि नंतर प्रयोग ओळखा, आणि नंतर असतो तुम्हाला विभक्ती ओळखा, हा सुद्धा एक प्रश्न असतो, विभक्ती ओळखा. ओके, विभक्ती, हो असे तुम्हाला असे टोटल प्रश्न विचारले जातात वेगवेगळे. मग त्या आज आपल्याला कन्सेप्ट पाहायचा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे बेसिक म्हणजे थोडं काही गोष्टी आपण कन्सेप्ट क्लिअर करणार होतो, म्हणजे ॲक्च्युली हा प्रश्न कसं सोडवला जातो, एक वाक्य कसे येतात आपल्याला, कुठली एक्झाम असेल तर ते आपल्याला ह्या एक्झामला आपल्याला कसं फायदा होईल हे लक्षात ठेवा. ओके, चला मग पहिली गोष्ट आपण आता वाक्यातला कर्ता काय असतो ते सांगूया आपण. ओके, लक्षात ठेवा. समजा आता मला सांगा कर्ता म्हणजे काय असतो, कर्ता म्हणजे काय असतो बाळांनो, जेव्हा आपण काय म्हणतो बघा, कर्ता म्हणजे काय, जो क्रिया करतो त्याला आपण कर्ता असे म्हणतात. ओके, पण प्रत्येक वेळेस असतंच असं नाही, लक्षात ठेवा. कधी वाक्यामध्ये कर्ता क्रिया करतो, कधी करत पण नाही असं पण असतं. आणि जसं जसं कर्म असतं, आता कर्म म्हणजे काय, त्याला आपण जसं इंग्लिशमध्ये आपण बघा, मग कर्ता म्हणजे काय असतं सांगतो तुम्हाला. कर्ता बरोबर लिहून ठेवा, कर्ता म्हणजे काय असतं लक्षात ठेवायचं, जो क्रिया करतो त्याला कर्ता म्हणतात, जो क्रिया करतो क्रिया करतो त्याला कर्ता असे म्हणतात, हे बेसिक लक्षात ठेवायचं. ओके, तसंच कर्म म्हणजे काय, मग कर्माचा अर्थ काय लक्षात ठेवा. कर्म म्हणजे काय, ज्याच्यावर क्रिया केली जाते त्याला कर्म म्हणतात, रिसिव्ह ऑफ ॲक्शन म्हणतात त्याला, हे सिम्पल आपल्या भाषेमध्ये. जो कर्त्याने केली क्रिया, जो सहन करतो त्याला कर्म म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. ओके, लक्षात ठेवायचं, जो क्रिया सहन करतो, जो क्रिया सहन करतो सहन करतो करतो त्याला कर्म असे म्हणतात. कळते लॉजिक? कर्ता समजला, जो क्रिया सह करतो, जो क्रिया करतो त्याला काय म्हणायचं कर्ता, आणि ज्याच्यावर क्रिया केली जाते त्याला कर्म असे म्हणतात. ओके, समजते? चला आता ह्याचा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा, एक स्टँडर्ड फॉर्म्युला लक्षात ठेवा की म्हणजे कुठलाही पेपर आला समजा कुठल्याही एक्झाममध्ये आपल्याला की ॲक्च्युली कर्ता कसा ओळखायचा, कर्म कसं ओळखायचा, हे एक प्रश्नाच आहे, लक्षात ठेवा. त्याचा एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला लक्षात ठेवा. तो फॉर्म्युला लक्षात आला की आपल्याला एकदम लक्षात ठेवायचं. ओके, लक्षात ठेवायचं. चला फॉर्म्युला बघा, आता फॉर्म्युला लक्षात ठेवा, हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. प्रश्न कसे विचारला जातो बघा, म्हणजे कर्ता बरोबर हा फॉर्म्युला लिहून ठेवा, हां, आता ह्याचं काय, क्रियापदाचे मूळ रूप, हे लक्षात ठेवा. क्रियापदाचे मूळ रूप, मूळ रूप ह्यालाच म्हणायचं धातू, हे लक्षात ठेवा बरं का. ह्यालाच म्हणतात धातू, धातू त्यालाच म्हणायचं सिद्ध, हे शब्द लक्षात ठेवा, सिद्ध. ओके, क्रियापदाचे मूळ रूप प्लस लक्षात ठेवायचा नारा, नारी आणि नारे. नारे कोण ने प्रश्न विचारला जातो, नारे कोण प्लस कोण ने प्रश्न विचारला जातो, त्याला काय म्हणायचं कर्ता. हा पॉईंट लक्षात ठेवा, कोण कोण हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, लक्षात ठेवा. आणि नंबर दोन आहे कर्म. म्हणजे कर्म म्हणजे काय असतं लक्षात ठेवा. कर्मचा अर्थ काय बाळांनो लक्षात ठेवा. कर्म म्हणजे काय, सेम क्रियापदाचं मूळ रूपच घ्यायचं आपल्याला, क्रियापदाचे मूळ रूप, क्रियापदाचे मूळ रूप, सेम सेम क्रियापदाचे मूळ रूप, मूळ रूप. ओके, लक्षात ठेवा. प्लस त्यालाच आपण काय म्हणतो धातू. ओके, त्यालाच म्हणायचं सिद्ध, हे नाव लक्षात ठेवा. प्लस लेले काय ने प्रश्न विचारला जातो, लेले काय, लेले काय ने प्रश्न विचारला जातो, हे लक्षात ठेवायचं, काय नाही. ओके, जर काय नाही प्रश्न विचारला जात असेल त्याला काय म्हणतो आपण लक्षात ठेवायचं, कर्म म्हणतात, हे लक्षात ठेवा, कर्म. ओके, लक्षात ठेवा. आणि कोण न उत्तर असतं कर्ता, हे लक्षात ठेवा. किंवा हे नसेल तर मग कोणाला हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणाला, हा पॉईंट लक्षात ठेवा. ओके, समजते मी काय बोलतोय, समजून घ्या. आता हे प्रश्न, हे फॉर्म्युला लक्षात ठेवा, हा सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म्युला आहे, लक्षात घ्या. आता ह्याच्यावर प्रश्न कसे येतात ते सांगतो तुम्हाला. ओके, आता हा तुमचा फॉर्म्युला आहे, कळलं. आता हा फॉर्म्युला कसं वापरायचा आपल्याला, मग तुम्हाला विचारतील दिलेल्या वाक्यातला कर्ता ओळखा, दिलेल्या वाक्यातील कर्म ओळखा, मग ते कसं ओळखायचं बघा. आता एक्झाम्पल घेऊया आपण, लक्षात ठेवा. ओके, चला आता एक प्रश्न घेऊया आपण, लक्षात ठेवायचा, हा पॉईंट लक्षात ठेवा. एक प्रश्न बघा आता, बघा राम आंबा खातो. ओके, लक्षात ठेवायचं, राम आंबा खातो, धरा धरा, राम आंबा खातो, लक्षात ठेवा, राम आंबा खातो या वाक्यामध्ये लक्षात ठेवा. आता मला सांगा, आता धातू म्हणजे काय, क्रियापदाचं मूळ रूप. धातू कोणाला म्हणायचं, क्रियापदाचे मूळ रूप, त्याला धातू म्हणतात, लक्षात ठेवायचं. म्हणजे कसं, आता खातो म्हणजे मूळ शब्द कोणता, धातू खा. आता मला सांगा कर्ता कसं शोधायचं सांगा, कर्ता बरोबर काय, बघा खाणारा कोण, बघा खा घेतला धातू, त्याला नारा लावला, खाणारा कोण, तुम्ही सांगा आता कोण आहे खाणारा, वाक्यामध्ये राम हा वाक्यातला कर्ता झाला. येस, तसं कर्म बरोबर काय, चला आता कर्म म्हणजे काय असतं बाळांनो, सिंपल सांगतो. कर्म म्हणजे काय, ज्याच्यावर क्रिया केली जाते, जो क्रिया सहन करतो, सहन करतो त्याला कर्म म्हणायचं. कर्त्याने केलेली क्रिया जो सहन करतो त्याला म्हणायचं कर्म. हा पॉईंट लक्षात ठेवा. ओके, जो क्रिया सहन करतो, सहन म्हणजे काय, खाल्लेलं काय, खाल्लेले काय, खाल्लेले काय सांगा तुम्ही, काय खाल्लं त्यांना? आंबा. मग हे आंबा काय झालं वाक्यातला कर्ता. हा लक्षात ठेवा, हा झाला आंबा. मला सांगा वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? हा. ओके, हा वाक्यात कोण आहे? कर्म आहे. समजते? आता लक्ष द्या, आता माझा एक पॉईंट महत्त्वाचा लक्षात ठेवा. जर वाक्यामध्ये व्यवस्थित आहे का, जर वाक्यामध्ये कर्म असेल, कर्म असेल, ओके, जर कर्म असेल वाक्यात, जर कर्म असेल तर ह्या संपूर्ण वाक्याला लक्षात ठेवा सकर्मक वाक्य म्हणतात. हा, लक्षात ठेवायचं, सकर्मक वाक्य, सकर्मक वाक्य हे लक्षात ठेवा. तसेच या क्रियापदाला सकर्मक क्रियापद असेही म्हणतात, सकर्मक क्रियापद समजून घ्या. मग तुम्ही मला असं करता, तुम्हाला विचारलं काय त्याच्यावर डिपेंड असतं, वाक्यातला कर्ता विचारलाय का कर्म विचारलं हे बघा तुम्ही. ओके, त्यानुसार तुम्हाला हे केलं जातं. ओके, लक्षात ठेवायचं, कळलं? मग तुम्हाला विचारलं कर्ता, मग कर्ता कसं ओळखायचं बघा, कर्ता कसं ओळखायचा बघा, धातू घ्यायचा, धातू घेतला, त्याला नारा लावा, खाणारा कोण आहे तुम्ही सांगा, राम. खाल्लेलं काय? आंबा. मग वाक्यात कोण आहे? आंबा, कर्म आहे. मग जर आता नीट आहे का, जर वाक्यामध्ये कर्ता असतो प्रत्येक वाक्यामध्ये, जर वाक्यामध्ये कर्म असेल, कर्म असेल, नीट आहे का मी काय म्हणतोय, जर वाक्यामध्ये कर्म असेल तर त्या संपूर्ण वाक्याला सकर्मक वाक्य असे म्हणतात. तसेच त्या क्रियापदाला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. ओके, लक्षात ठेवा. अजून दुसरं सांगू, आता बघा जर वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय नसेल, आता मला सांगा राम, <clears throat> दुसरं एक उदाहरण बघा, आता दुसरं उदाहरण, ओके बघा दुसरं, आई स्वयंपाक करते, आई आई स्वयंपाक करते. ओके, लक्ष द्या, आई आई स्वयंपाक करते, आई स्वयंपाक करते. चला करणारी कोण आहे मला सांगा. ओके, आई स्वयंपाक करते. चला करणारी कोण आहे? आई. मग मला सांगा आईला प्रत्यय लागलाय का? नाही. आई कोण आहे वाक्यातला? कर्ता. येस. आईने काय केलं, काय केलं आईने सांगा तुम्ही, केलेलं काय तुम्ही सांगा, केलेलं काय? येस, स्वयंपाक. मग स्वयंपाक कोणा वाक्यामध्ये? कर्म आहे. येस. मग जर वाक्यामध्ये कर्म असेल तर ह्या संपूर्ण वाक्याला काय म्हणतो आपण? सकर्मक वाक्य म्हणतो का नाही? येस. आणि तसेच ह्या क्रियापदाला काय म्हणायचं? सकर्मक क्रियापद. हे लक्षात ठेवायचं, सकर्मक क्रियापद. कळलं? आता एक पुढला पॉईंट लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट. ओके, जर वाक्यामध्ये नीट आहे का मी काय बोलतोय, जर वाक्यामध्ये कर्म नीट आहे का, कर्त्याला प्रत्यय नसेल, कर्त्याला प्रत्यय नसेल, कर्त्याला नसेल प्रत्यय, म्हणजे कसं बघा इथं रामला प्रत्यय आहे का? नाही. मग जर रामला प्रत्यय नसेल तर हा कर्तरी प्रयोग असतो बघा ना, कर्तरी प्रयोग, हे लक्षात ठेवा. तसंच इथं आईला प्रत्यय आहे का बघा बरं, आईला प्रत्यय नाही म्हणून हा सुद्धा कर्तरी प्रयोग असतो, हे लक्षात ठेवायचं, कर्तरी प्रयोग. म्हणजे असा टॉपिक बघा, हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे, सांग काय सांगतो तुम्हाला, ह्या टॉपिकमधून तुम्हाला कर्ता ओळखा, कर्म ओळखा, वाक्याचा प्रकार ओळखा, ओके लक्षात ठेवा, क्रियापदाचा प्रकार ओळखा, ओके लक्षात ठेवा, आणि तुम्हाला प्रयोग ओळखा असं पण विचारलं जातं, हा लक्षात ठेवा. लिहून घ्या, लिहून घ्या, ह्याचा फॉर्म्युला लिहून घेता का? येस, लिहून घ्या हा फॉर्म्युला, हां हा फॉर्म्युला लिहून घ्या, हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लिहून ठेवा.
ओके, चला हा लिहून घ्या पॉईंट. ओके, आणि प्रश्न पण आपण घेतलेले आहेत. चला लिहिलं, पुढलं हे वाक्य लिहा, हे पण वाक्य हे एक्झाम्पल लिहून घ्या, एक्झाम्पल लिहा, एक्झाम्पल लिहा, महत्त्वाचे एक्झाम्पल आहेत, त्या एक्झाम्पलमधूनच आपल्याला प्रश्न सुटतात हे लक्षात ठेवा. आणि हा कुठलाही असेल, I B P S असेल, I T C S असेल, सरळ सेवा असेल, कंबाईन असेल, राज्यसेवा असेल, कुठल्याही ह्याच्यामध्ये हा टॉपिक आपल्याला महत्त्वाचा आहे, हा म्हणून हा टॉपिक आपल्याला शिकायचा. ओके, लक्षात ठेवा. चला लिहिला, चला नेक्स्ट बघा. हां, आता आपल्या ह्या लक्षात ठेवा, आता हे आपल्या येणाऱ्या बघा भूमी अभिलेख ह्यांचं आपल्या समजा लक्षात ठेवा, बॅचेस चालू आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्हाला लक्षात ठेवा. बॅचेस आहेत, ह्या बॅचेसमध्ये लक्षात फीचर्स बघा. आणि ह्या बॅचेस आपल्याला चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये ओनली वन लक्षात ठेवा, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं तुमचं असेल, जी एस असेल, मॅथ असेल, जी एस इंग्लिश असेल, मराठी असेल, ह्या संघाने सगळ्या तुम्हाला रेकॉर्डेड प्लस बरोबर लक्षात लाईव्ह बॅच आहेत लक्षात ठेवा. ओके, रेकॉर्डेड बॅचेस आहेत हे लक्षात ठेवा. आणि रेकॉर्डेड बॅचेस आहेत तुमच्या किती आहेत, ओके लक्षात ठेवा, नऊशे नव्याण्णव रुपयापर्यंत आहेत लक्षात ठेवा. ओके, म्हणजे हे तुम्ही घेऊ शकता, परचेस करू शकता, हे लक्षात ठेवा. ओके, चला लगेच हे भूमिलेख अभिलेखच आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा बघा आपल्याला. ओके, लक्षात ठेवा, म्हणजे काय मराठी असतं, आता मी महत्त्वाचे आपण घेतो, इंग्लिश आहे लक्षात, सामान्य ज्ञान आहे, बौद्धिक चाचणी आहे. ओके, ह्या अनुषंगाने सगळ्या कन्सेप्ट तुमच्या पूर्ण केल्या जातील. हे आणि आपलं बघा, हे आपले जे सक्सेस म्हणतात ना एखाद्या क्लासचं, ओके लक्षात ठेवा की कसं आहे, आपण कसं कळतं की त्यांचे यशस्वी विद्यार्थी, त्याच्यातूनच आपल्याला ह्या गोष्टी कळतात की बाबा ह्या क्लासचा रिझल्ट काय आहे. त्या अनुषंगाने बघा तुमच्यासमोर आहे ह्या आपले सगळे यशस्वी, बरोबर लक्षात ठेवा, सगळे हे यशस्वी व्यक्ती आहेत ते लक्षात ठेवा, ज्यांनी ह्या आपल्या माध्यमातून आपल्या यूट्यूबच्या आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून हे यश संपादन केलेलं आहे, त्यांचे पूर्ण असं लिस्ट आहे, हे लक्षात ठेवा. ओके, लक्षात ठेवा, भरपूर असे विद्यार्थी आहेत, जसं की त्यांचे नावसुद्धा आपल्याला दिलेले लक्षात, जसं बघा लक्षात ठेवा, ऐश्वर्या चव्हाण आहे, दीक्षा बर्डे आहे, संग्राम पवार आहेत, असे एक्झाम्पल म्हणजे ह्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आपल्या ह्या क्लासचा रिझल्ट आहे. ओके, त्यामुळे ह्या हां लक्षात आलं, चला समजते पॉईंट. येस, चला आता मला दुसरा एक प्रश्न सांगा तुम्ही, आणि प्रयोग सांगू शकता. ओके, लक्षात ठेवा. आता ह्याच्यातला एक प्रश्न घ्या तुम्ही. ओके, लक्षात ठेवा. आता बघा हे प्रश्न बघा, लक्षात घ्या. काल राधाला चंद्र दिसला. ओके, लक्षात ठेवा. काल राधाला चंद्र दिसला या वाक्यामध्ये तुम्हाला विचारतात, काल राधाला चंद्र दिसला, चंद्र दिसला. आता तुम्हाला पहिला प्रश्न असतो व्यवस्थित बघा, कर्ता ओळखा किंवा वाक्याचा प्रकार ओळखा. सकर्मक वाक्य आहे की अकर्मक वाक्य, क्रियापदाचा प्रकार ओळखा, सकर्मक क्रियापद आहे की अकर्मक क्रियापद आहे, असं काही पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्हाला प्रयोग ओळखा असं पण विचारला जाऊ शकतो. ओके, आता इथं विभक्ती पण आहे, हे पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे असे प्रश्न तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात, हे लक्षात ठेवा. मग आता तुम्ही कसं ओळखायचं सांगा. आता पहिला प्रश्न काय करायचं, कर्ता शोधा. कर्ता कोण आहे सांगा तुम्ही जाता. येस, लक्षात ठेवा. मग कसं ओळखायचं, हा दिस हा तुमचा धातू आहे बाळांनो. मग आता बघा दिसणारा कोण सांगा तुम्ही, दिसणारा कोण आहे सांगा तुम्ही, सांगा दिसणारा कोण आहे, कळलं का? वाक्य घ्या तुम्ही. दिसणारा कोण आहे? राधा दिसली का? राधा दिसली तुम्हाला? नाही. दिसणारा कोण आहे? चंद्र. हे लक्षात ठेवा, चंद्र, चंद्र. दिसणारा कोण आहे? चंद्र. हे लक्षात ठेवा. ओके, चला नंबर कर्म कसं सोडायचं सांगितलं मी तुम्हाला. कर्म म्हणजे काय, ज्याच्यावर क्रिया केली जाते, जो क्रिया सहन करतो बाळा त्याला कर्म म्हणायचं. काय म्हणायचं? ज्याच्यावर क्रिया केली जाते किंवा जो क्रिया सहन करतो त्याला आपण काय म्हणतो, कर्म असे म्हणतात. हे लक्षात ठेवायचं. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवा. हम्म आता इथं काय दिसलेलं काय बघा तुम्ही सांगा, दिसलेलं काय, दिसलेले काय, दिसलेले काय, दिसलेलं काय तुम्ही सांगा. चंद्र दिसला. ओके, लक्षात ठेवा चंद्र. ओके, मग मला सांगा वाक्यामध्ये कर्ता तोच आहे आणि कर्मही तोच असेल तर त्या वाक्यामध्ये कर्ता असतो, कर्म नसतं. हे लक्षात ठेवा. ह्या वाक्यामध्ये कर्म आहे का? नाही. असं लॉजिक लावायचं नाही. दिसणारा कोण आहे? चंद्र. आणि कोणाला दिसला? राधाला दिसला, असं बोलायचं नाही. कारण कर्ता आणि कर्म कोण आहे एकच असेल त्या वाक्यामध्ये कर्ता असतो, कर्ता असतो, कर्म नसतं, कर्म नसतं. मग जर कर्म नसेल तर वाक्य कसं असतं? हे संपूर्ण वाक्य मला सांगा. मग मला सांगा ह्या वाक्यामध्ये कर्ता हो का, ह्या कर्ता कोण आहे? चंद्र. कर्म आहे का? नाही. म्हणून हे वाक्य कसं आहे? अकर्मक वाक्य. हे लक्षात ठेवा, कर्म नाही म्हणून त्याला अकर्मक वाक्य म्हणतात. तसेच या क्रियापदाला काय म्हणतो आपण? अकर्मक क्रियापद असे म्हणतात. हे लक्षात ठेवा, अकर्मक क्रियापद असेही म्हणतात, लक्षात घ्या. समजतंय? यस, लिहून घ्या. पॉईंट कळला का मी काय बोलतोय? जर दिलेल्या वाक्यामध्ये कर्ता ही तोच आणि कर्म ही तोच असेल त्या वाक्यामध्ये कर्ता मानावा, कर्म मानू नये. म्हणजे वाक्यात कर्म नाही म्हणजे वाक्य कसं आहे? अकर्मक वाक्य आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा. ओके, चला लिहा, लिहून घ्या.
समजला पॉईंट? येस. आता तुम्ही शोधता हे पॉईंट लक्षात, हे प्रश्न आलेले आहेत असं विचारतात, लक्षात घ्या. ओके, कर्ता आणि कर्म हा टॉपिक सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक. हा, जसं शब्दसिद्धी महत्त्वाचा आहे, म्हणी कसे वाक्यप्रचार असतात तसंच हा टॉपिकसुद्धा महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. म्हणून हा टॉपिक मी घेतला. तसं आपल्याला स्टेप बाय स्टेप बाय प्रत्येक टॉपिक आपल्याला असं घ्यायचं महत्त्वाचं, कुठले टॉपिक विचारले जातात. लिहून घ्या. चला दुसरा प्रश्न घेऊ, तुम्ही सोडा आता दुसरा प्रश्न. चला चौथा प्रश्न बघा आता. बघा, प्रसादला आयोगाचं वाक्य आहे, प्रसादला शेळीचे गरम दूध खूप आवडते. शेळीचे प्रसादला गरम दूध आवडते लिहूया आपण, गरम दूध आवडते. चला बघा आता चेक करा, वाक्यातला कर्ता कोण आहे, कर्म कोण आहे सांगा. असेच प्रश्न असतात तुम्हाला. Okay, basic basic. प्रसादला गरम दूध आवडते. चला सांगा, प्रसादला गरम दूध आवडते, मग कसं ओळखायचं मला सांगा. आवडणारं कोण आहे? कोण आवडलं तुम्हाला? प्रसाद आवडला? या छान. प्रसाद आवडला इथं नाही, प्रसाद महत्व नाही, प्रसादला महत्व आहे इथं कसं राधाला महत्व नव्हतं, लक्षात ठेवा तसं. मग इथं आवडणारं कोण? इथं बघा धातू कोण आहे, आवड हा धातू आहे. ओके, लक्षात ठेवा. मग हा आवडणार कोण आहे वाक्यामध्ये? कर्ता. लॉजिक समजते का प्रश्न कसं सोडायचा? आवडणारं कोण? दूध. आवडलेलं काय? दूधच आहे, लक्षात ठेवा. जर वाक्याचा कर्ता आणि कर्म जर एकच असेल त्या वाक्यामध्ये कर्ता मानावा कर्म मानू नये, हे लक्षात ठेवा. म्हणून हे वाक्य अकर्मक आहे. कर्ता कोण आहे? दूध. कर्म आहे का? नाही. मग जर वाक्यामध्ये कर्म नसेल तर हे कसं आहे संपूर्ण वाक्य तुम्ही सांगा. हे वाक्य कसं आहे? अकर्मक वाक्य, हे लक्षात ठेवायचं. कसं आहे? अकर्मक वाक्य आहे, हे लक्षात ठेवा, अकर्मक वाक्य. तसेच या क्रियापदाला काय म्हणतात? अकर्मक क्रियापद, हे लक्षात ठेवा. ह्यालाच आपण म्हणतो अकर्मक क्रियापद सुद्धा असं म्हणू शकतो, अकर्मक क्रियापद असे म्हणू शकतो. हा पॉईंट लक्षात ठेवा. संत समजला पॉईंट? येस. त्याच्यासाठी हा फॉर्म्युला लक्षात ठेवा बाळांनो, फॉर्म्युला महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. फॉर्म्युला फॉर्म्युला सगळ्यात महत्त्वाचा आहे फॉर्म्युला. ओके, फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, फॉर्म्युला.
चला लिहूया दुसरं. बघा आता आज एक तुम्ही प्रश्न सोडवा आता. ओके चालेल ना, तुम्ही सोडवा आता आयोगाचे प्रश्न घेऊया. चला आता पाचवा प्रश्न बघा आता. सर्व पक्षी आकाशात उडाले. सर्व पक्षी आकाशात उडाले. विचारता तुम्हाला, आकाशात उडाले. सांगा, सर्व पक्षी आकाशात उडाले. सोडवा तुम्ही आता, ह्याचं उत्तर काय येईल सांगा. आणि दुसरा एक प्रश्न आहे, सहावा प्रश्न लक्षात ठेवा. आणि मावळे घोड्यावर बसले. बघा मावळे घोड्यावर बसले, मावळे. चला आता ही बघूया आधी, लक्षात ठेवा. सर्व पक्षी आकाशात उडणारे कोण आहेत बघा, पक्षी का आकाश, पक्षी करता. उडालेलं काय सांगा ना, उडलेलं बघा, उडणारं कोण आहे? पक्षी. उडालेलं काय? पक्षीच ना, का आकाश उडालं? नाही, पक्षीच उडाला, हे लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे वाक्यामध्ये कर्म आहे का? नाही. मग वाक्यात कर्म नसेल तर वाक्य कसं असतं तुम्ही सांगा. वाक्य कसं असतं? अकर्मक वाक्य असतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे मी सांगितलं ना, वाक्यामध्ये कर्म आहे का? लक्षात ठेवा, कर्ता आहे, कर्म नाही. कर्म नाही म्हणून कसं असतं वाक्य हे? अकर्मक वाक्य, हे लक्षात ठेवा, अकर्मक वाक्य. तसेच ह्या क्रियापदाला काय म्हणतात सांगा? अकर्मक क्रियापद. हा पॉईंट लक्षात ठेवा. आणि प्रयोग कसा असतो बघा, प्रयोग म्हणजे काय असतं, जर कर्त्याला प्रत्यय नसेल आणि कर्माला असेल तर तो पण नाही का, कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कर्तव्य प्रयोग. आणि जर दुसरं पॉईंट काय, जर कर्त्याला असेल आणि कर्माला नसेल तो कर्मणी प्रयोग. आणि भावेमध्ये दोघांनाही प्रत्यय असतो, हा लक्षात ठेवायचा. ओके, लक्षात ठेवा, समजलं. मग आता ह्याच्यामध्ये कर्ता प्रयोग कोणता आहे? प्रयोग जर विचारलं, पक्षाला प्रत्यय आहे का? नाही, म्हणजे प्रयोग कुठला आहे असं विचारलं तर उत्तर काय द्यायचं? कर्तरी प्रयोग. घेऊया आपण टॉपिक प्रयोग घेऊया नंतर नेक्स्ट लेक्चरला, कर्तरी प्रयोग. ओके, समजते पॉईंट? येस. चला आता दुसरा एक प्रश्न बघा. बघा, मावळे घोड्यावर बसले, मावळे घोड्यावर बसले, घोड्यावर बसले. तुम्ही सांगा आता वाक्यातला कर्ता कोण आहे? तुम्हाला प्रश्न काय असतो बाळांनो, वाक्यातला कर्ता ओळखा, कर्म ओळखा, वाक्याचा प्रकार ओळखा, क्रियापदाचा प्रकार ओळखा, प्रयोग ओळखा, असे प्रश्न. म्हणजे ह्या अनुषंगाने बघा मी चार पाच प्रश्न तयार केले म्हणून हा टॉपिक आपण घेतोय. आता प्रयोग टॉपिक असेल, नंतर समास असेल, विभक्ती असेल, हे टॉपिक आपल्याला एक छोट्या छोट्या लेक्चरमध्ये आपल्याला हे बनवायचे असेल. लक्षात आलं? येस.
चला मग ह्याचं उत्तर काय येईल सांगा, लिहून घ्या. हे काय येईल याचं उत्तर सांगता येईल का? समजलं का? मग आता विचारलं तुम्हाला वाक्याचा प्रकार कोणता आहे, क्रियापदाचा प्रकार सांगता येईल ना? यस, ह्याच्यासाठी फॉर्म्युला लक्षात ठेवा. हे फॉर्म्युले महत्त्वाचे आहेत बरं का. हा फॉर्म्युला प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या. म्हणून हे फॉर्म्युला लक्षात ठेवायचं, बेसिक तो महत्त्वाचा लक्षात ठेवा. ओके, चला आता हे तर बघा मावळे, आता मी सांगतो. मग आता बघा कर्ता कोण आहे कसं ओळखायचं सांगितलं ना, लक्षात ठेवा. कर्ता बरोबर कसं लिहिलं सांगितलं तुम्हाला. कर्ता धातू घ्यायचा कोण, बस. सांगा बसणारं कोण आहे? बघा बसणारा, बसणारे कोण तुम्ही सांगा, बसणारे कोण? घोडा का? नाही, मावळे. कळलं का? मावळे ह्या वाक्यातला कर्ता आहे, हे लक्षात ठेवा, मावळे. आता लक्षात ठेवा. आता बसलेलं काय, बसलं काय? घोडा बसला का मावळाच बसला? घोडा बिचारा होता ना तिथंच, मग मावळेच गेले त्याच्यावर बसलेलं लक्षात ठेवा. वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म एकच आहे. बसलेलं काय आहे? मावळेच. कर्म बरोबर काय मग? बसलेले काय असं म्हणायचं नाही, कोणावर बसले, मग कोणावर हे क्रियाविशेषण होतं, हे लक्षात ठेवा. बसलेलं काय? मावळेच, हे लक्षात ठेवायचं, मावळे. कर्ता आणि कर्म एकच आहे, कर्ता आहे कर्म नाही, हे लक्षात ठेवा. मग वाक्य कसं आहे? कर्ता आहे बरं का, हे लक्षात ठेवा. कर्म आहे का वाक्यात? नाही, कर्म नाही, म्हणून हे वाक्य कसं आहे? संपूर्ण वाक्य अकर्मक वाक्य आहे, हे लक्षात ठेवायचं. हां, आणि जर प्रयोग विचारला तर अकर्मक क्रियापद सुद्धा लक्षात ठेवा, अकर्मक क्रियापद. हा, प्रयोग जर विचारला तर प्रयोग मला सांगा, प्रयोग काय येईल आता? कर्त्याला प्रत्यय आहे का? मावळेला प्रत्यय आहे का? नाही. एकानं म्हणलं सर आहे की, अरे मावळा एक वचन झाला बाबा, मावळा हा शब्द एक वचन आहे, अनेक वचन काय होतं? मावळे. तुम्हाला असं वाटेल की हा सर अनेक वचन आहे, अनेक वचन, अनेक वचन आहे बाळा, त्याचा विभक्ती प्रत्यय नाही. आता बऱ्याच जणांना वाटतं नेशी प्रत्यय लागला नीट आहे का, याचा अनेक वचन आहे, मावळा मावळे, हा पॉईंट लक्षात ठेवायचा. ओके, मग वाक्यामध्ये प्रयोग कुठला मग बघा, कर्ता प्रत्यय आहे का नाही, म्हणून हा कर्तरी प्रयोग आहे, हे लक्षात ठेवा. कर्तरी प्रयोग हा पॉईंट लक्षात ठेवायचा. समजते हा पॉईंट, हा छोटासा कन्सेप्ट आहे, हे लक्षात ठेवा. ओके, लिहून घ्या. चला लक्षात आलं?
चला लिहिलं का? येस, समजला? म्हणजे हा आपला इथं कन्सेप्ट छोटासा लक्षात ठेवा, कर्ता आणि कर्माचा हा कन्सेप्ट कसा आपण वापरायचा हा अनुषंगाने हा आपण एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे की ह्याच्या अनुषंगाने आपल्याला एक तीन चार कन्सेप्ट कसे क्लिअर होतील. ओके, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की प्रत्येक टॉपिकच्या अनुषंगाने आपल्याला महत्त्वाचे महत्त्वाचे असे जे टॉपिक आहेत दहा बारा टॉपिक आपले, त्यांना अनुषंगाने आपण हे बघा लेक्चर बनवत आहोत, हे लक्षात ठेवा. शॉर्टमध्ये आणि तुम्हाला एकदम कमी वेळामध्ये रिव्हिजन करण्यासाठी ह्या व्हिडिओ बनवत आहोत आपण, लक्षात ठेवा. या इन्फिनिटीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी, तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत, हे लक्षात ठेवा. ओके, चला तर काही अडचण असेल तर आता पुढे आपण मध्ये जो महत्त्वाचा टॉपिक आहे, जसा की प्रयोग असेल टॉपिक, तो सुद्धा आपला टॉपिक पाहायचा आहे, हे लक्षात ठेवा. ओके, चला तर अशा प्रकारे आपण थांबूया. ओके, चला धन्यवाद. ओके, हे लिहून घ्या. ओके, लक्षात घ्या.